देशांमधील खेळाडूंवरती संघर्षमय लढत देऊन 2 सुवर्ण पदक आणि 2 कांस्य पदक पटकावून भारतासाठी नवनीत मोरे यांनी कौतुकास्पद यशस्वी कामगिरी केली. आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावली भारताची प्रतिमा. बृहन्मुंबई पोलीस दलात कार्यरत असणारे नवनीत मोरे यांनी दिनांक 17 नोव्हेंबर 2024 ते 24 नोव्हेंबर 2024 दरम्यान अमेरिका Cali Colombia येथे पार पडलेल्या 11 Latin American world police fire games 2024 मध्ये कोलंबिया साऊथ अमेरिकेमध्ये स्विमिंग आणि बुद्धिबळ या खेळातील 32 देशांमधील खेळाडूंवरती संघर्षमय लढत देऊन 2 सुवर्ण पदक आणि 2 कांस्य पदक पटकावून व भारत देशाची Latin American world police games पदक शृंखलेत नोंद नमूद केली. सदर स्पर्धेत 32 देशांनी सहभाग नोंदवला होता. नवनीत मोरे यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वर्ण पदकाची कमाई करत बर्मिंगम अलाबामा USA येथे 27 जून ते 6 जुलै 2025 रोजी होणाऱ्या वर्ल्ड पोलीस फायर गेम या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्याने जगात भारत देशाची मान आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावली असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कामगिरीसाठी समस्त पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी व अंमलदार यांनी त्यांचे स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री साम्राज्यासाठी अरुण ठोंबरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.